कशीन बाई मी घसरले, घसरले बाई घसरले, हळद कुंकू विसरले. घसरले बाई घसरले, हळद कुंकू विसरले. कनुळावरी जाऊ कशीन बाई मी घसरले, कनुळावरी जाऊ कशीन बाई मी घसरले. घसरले बाई घसरले, चोळी पातळ विसरले. घसरले बाई घसरले, चोळी पातळ विसरले. कनुळावरी जाऊ कशीन बाई मी घसरले, कनुळावरी जाऊ कशीन बाई मी घसरले. घसरले बाई घसरले, निवद बोध विसरले. घसरले बाई घसरले, निवद बोध विसरले. कनुळावरी जाऊ कशीन बाई मी घसरले, कनुळावरी जाऊ कशीन बाई मी घसरले.
तुळजापूर या ठिकाणी आपण आहोत. तुळजाभवानी या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविकांची या ठिकाणी गर्दी होत असते. मोठ्या संख्येने तुळजापूरच्या दर्शनासाठी लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. नवरात्रीनिमित्त साधारणतः 4 ते 5 तास या ठिकाणी भाविक येत असतात. नक्कीच मोठ्या संख्येने आपण पाहू शकता, माझ्या मागे या ठिकाणी मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक हा विचार करत असतो की माझं दर्शन, देवीचं दर्शन या नवरात्रीच्या उत्सवात झालं पाहिजे. परंतु या नवरात्रीच्या उत्सवात मोठ्या संख्येने गर्दी असल्याने मोठ्या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक हा नवरात्री उत्सवानिमित्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतो. मोठ्या संख्येने आलेल्या भाविकांना या ठिकाणी त्रास देखील सहन करावा लागतो. साधारणतः 4 ते 5 तास या दर्शनासाठी या ठिकाणी लागत आहेत. आपण पाहू शकता, मी स्वतः देखील या रांगेत उभा आहे, या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आहेत. परंतु 5 तास उलटून देखील अद्यापही रांग सुरूच आहे. आणखीनही कळतंय की कमीत कमी 2 तास या ठिकाणी लागू शकतात. कमीत कमी 6 ते 7 तास या ठिकाणी दर्शनासाठी लागतात. मोठ्या संख्येने भाविकांची या ठिकाणी नियोजनबद्ध काही गोष्टी केल्या पाहिजेत. या ठिकाणी पोलीस स्टाफ देखील मोठ्या संख्येने आहे, चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, परंतु नागरिकांनी देखील त्यांना सहकार्य करणं गरजेचे आहे. कारण नागरिक देखील काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात चुकतात. या ठिकाणी भांडणं होतात, वेगवेगळे वर्तन केले जाते. त्यांनी प्रत्येक नागरिकांनी याची काळजी घेणे गरजेचे आहे.